लाईट ऑफ लाईफ ट्रस्टचा बालकला महोत्सव. मागील पंधरा वर्षापासून अनाथ, एकल पालकत्व, आदिवासी आणि दुर्लक्षित दुर्गम भागातील गरीब मुलांसोबत वाशिम जिल्ह्यात मंगरुळपीर, मानोरा, शेलू बाजार, पारडी टकमोर, शेंदूरजना, धाकली आणि महान या ठिकाणी काम करत आहे. प्रत्येक मुलगा शाळेत गेला पाहिजे आणि तो शाळेत टिकला पाहिजे. त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी यावर्षी चारशे वीस विद्यार्थ्यांची निवड करून त्यांच्यासोबत यावर्षी सुद्धा संस्था काम करत आहे. याचाच एक भाग म्हणून मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी संस्थेकडून बालकला महोत्सवचं आयोजन मंगरुळपीर इथं पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वस्तिक मंगल कार्यालय, कारंजा रोड, मंगरुळपीर इथं करण्यात आले. यामध्ये निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, एकल नृत्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, गट नृत्य स्पर्धा घेण्यात आल्या आणि छत्तीस विजेते विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक व प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये भाईजी महाराज विद्यालय धाकली येथील श्वेता बडे, श्रुती चंदुले, अनुष्का दराडे, श्रुतिका देशमुख, रिया चव्हाण, अनुष्का भगत विद्यार्थ्यांनी पारितोषिक मिळवले. प्रमुख अतिथी श्री शालिकराम पडघान, बीडीओ, तसेच प्रकल्पाचे वरिष्ठ अधिकारी रामहरी इरकर, बी एम वाघमारे, मुख्याध्यापक, पारेश्वर विद्यालय पार्टी टकमोर, हिरा सिंगजी राठोड, अध्यक्ष, भाईजी महाराज विद्यालय धाकली, राम मौर्या, फेलो रिसर्च, भारत सरकार, रुपेश अंभोरे शिक्षक, संदीप वानखडे शिक्षक, नितीन साखरे शिक्षक, तसेच सुवर्णा सातपुते मॅडम, मुख्याध्यापिका, अप्पास्वामी विद्यालय शेंदुरजना, राम मौर्य फेलो रिसर्च, भारत सरकार, किशोर घुडके, नगर परिषद शाळा मंगरुळपीर हे उपस्थित होते. सर्व केंद्र कार्यकारी व शिक्षक यांनी मोलाचे सहकार्य केले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.